मित्रांनो, पेरणीचा हंगाम तोंडावर आलाय आणि या काळात आपल्या सगळ्यांचा जवळचा मित्र म्हणजे BBF यंत्र. हे यंत्र शेतात दोन सऱ्या तयार करून गादीवाफ्यावर खते व बियाण्याची योग्य अंतरावर पेरणी करतं. सऱ्या जिथून अतिरिक्त पाणी शेताबाहेर जाईल आणि गादीवाफे ज्याद्वारे पिकाची वाढ चांगली होईल. म्हणजे अतिवृष्टी असो किंवा कमी पाऊस, आपलं पीक सुरक्षित राहतं. BBF यंत्र वापरताना लक्षात ठेवायच्या 7 महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊ. सूत्र क्रमांक 1, BBF यंत्र ट्रॅक्टरला कसं जोडायचं? यंत्र ट्रॅक्टरला जोडण्यासाठी 3 पॉईंट लिंकेज असतं. सुरुवातीला खालील 2 लिंक पॉईंट्स जोडा आणि मग वरचा पॉईंट जोडा. यंत्र तिरकं जोडू नये. सूत्र क्रमांक 2, बियाणं व खत किती आणि कसं भरायचं? खते व बियाण्याच्या पेट्या 1/3 भरल्या पाहिजेत, म्हणजे समप्रमाणात व्यवस्थित पेरलं जाईल. सूत्र क्रमांक 3, 2 रोपातील योग्य अंतर. प्रत्येक पिकासाठी बियाण्यामधलं अंतर वेगळं असतं, त्यासाठी पिकानुसार योग्य चकती वापरा. सूत्र क्रमांक 4, 2 ओळीमधील अंतर हे ठरतं BBF यंत्राच्या फणावर. योग्य अंतर ॲडजस्ट करून फन BBF फ्रेमच्या मागच्या बाजूला आणि रिजर पुढच्या बाजूला जोडा. सूत्र 5, पेरणीची खोली. पिकानुसार बियाण्यानुसार ही खोली वेगळी असते. हवी तशी खोली मिळवण्यासाठी BBF यंत्राचं चाक वर खाली ॲडजस्ट करून घ्या. सूत्र 6, पेरणी करताना ट्रॅक्टर 2.5 ते 3 किलोमीटर प्रति तास या गतीने चालवा. सूत्र 7, BBF यंत्र स्वच्छ आणि oiling करून ठेवा. BBFची ही सप्तसूत्री नीट लक्षात ठेवा, मग पेरणी होईल झकास आणि तुम्ही व्हाल एकदम बिनधास्त.